नमस्कार मंडळी. परभणीचं प्रकरण आपल्याला आठवतही नसेल. जवळपास 2 महिने झाले आणि त्या विषयावरती सध्या बोलायला कोणी तयार नाही. मीडिया असेल, मीडियासुद्धा काही प्रमाणात दाखवत नाही किंवा त्या विषयाला कोणी हात घालत नाही आणि प्रकरण कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न हा चालू झालेला आहे. आणि त्याच पाठोपाठ संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर जे काही आरोपी असतील ते पकडल्या जातात आणि यापैकी एक आरोपी अद्यापही फरार आहे. ते कुठे आहे बिचारा, ते काही सापडत नाही, त्याचा काही मर्डर झाला असंही बोलल्या जाते. परंतु जे काही जातीवाद आहे मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. आणि काल एक व्हिडिओ टाकला होता मी, Jarange patil आणि devendra fadnavis यांच्यामध्ये काय चालू आहे आणि त्याचबरोबर जे काही मराठा कार्यकर्ते होते, मराठा आंदोलक होते, त्या मराठा आंदोलकावर कशा पद्धतीने केसा दाखल करण्याचं काम हे गृहमंत्र्यांच्या माध्यमातून, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं. याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकला होता, त्या विषयावरती बोललो होतो. तर बऱ्याच लोकांनी मला कमेंट केले, आपण एखाद्या आरोपीला पाठीमागे घालता का, मी 2-3 खून करेल आणि खून केल्यानंतर मला निर्दोष सोडल्या जाईल का? भावांनो, निर्दोष कोणी सुटत नाही. जे काही संविधान आहे, जे काही कायदा आहे, त्या कायद्यानुसार आणि संविधानानुसार जे काही कारवाई होईल ते निश्चितच होत असते. परंतु महत्त्वाचा मुद्दा जो असा होता, जो काही मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तो Jarange patil यांनी काल 15 तारखेला नंतर सामूहिक साखळी उपोषण हे सुरू करण्यात येईल अशा पद्धतीने बोलले होते. त्यानंतर त्यांचा मेहुणा, त्याचबरोबर मेहुण्याचं प्रकरण त्या ठिकाणी उचलण्याचा प्रयत्न हे सरकारच्या माध्यमातून झालं होतं. यामध्ये मोका लावला जाईल असेही ते बोलल्या गेले होते. मोका लावला गेलेला आहे, 3 वर्षासाठी 3 जिल्ह्यातून तडीपार केलं जाईल असंही बोलल्या जात होतं. साहजिक आहे, गुन्हा जर झाला तर त्याला सजा व्हायलाच पाहिजेत, हे कोणाचा व्यक्ती असो आणि कोणाचाही मेहुणा असो. परंतु ज्या पद्धतीने मराठा समाजाचं ओबीसीतून आरक्षण मिळावं हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि या मुद्द्याला कुठेतरी भरकटवण्याचं काम आता फडणवीस साहेबांच्या माध्यमातून जे काही सामदंडभेद वापरण्याचं काम हे चालू करण्यात आलेले आहे. आतापर्यंत जे काही आरोपी असतील त्या आरोपीला कधी पकडल्या गेलं नाही किंवा त्यांच्यावर मोका लावला नाही. परंतु ज्या पद्धतीने 15 म्हणजे 2 दिवसापूर्वी Jarange patil यांनी बोललं होतं की मी साखळी उपोषण करणार आहे, सामाजिक उपोषण प्रत्येक जागेवर करणार आहे आणि मुंबईला जायची सुद्धा तयारी आहे. हे ऐकताच devendra fadnavis हे ॲक्टिव्ह झाले आणि त्यांचे जे काही सहकारी असतील, पोलीस निरीक्षक असतील, पोलीस अधिकारी असतील, ते सुद्धा ॲक्टिव्ह झाले.
कुठेतरी मेहुण्याला अटकवलं म्हणजे Jarange patil त्यांच्या पाठीमागे जातील आणि ते सोडवण्याचा प्रयत्न त्यांच्या मेहुण्याला करतील आणि एकंदरीत हे जे काही मराठा आरक्षणचा मुद्दा आहे तो कुठेतरी मागे पडेल, परंतु असं होणार नाही. Jarange patil हा स्पष्ट बोलणारा माणूस आहे आणि जो काही न्याय आहे मराठा समाजाला दिल्याशिवाय तो शांत बसणार नाहीत असं त्यांची भूमिका आहे. एकीकडे आपण पाहू शकता की आंतरवाली सराटी या ठिकाणी एक सभा झाली होती. आई आल्या होत्या त्यांच्या, बाबा आले होते, पत्नी आली होती, मुलगी आली होती. समाजाच्यासाठी पाटलांनी त्यांचा जो परिवार होता तो खाली स्टेजवर उतरवून दिला आणि खाली बसायला सांगितलं. जोपर्यंत मी स्टेजवर आहे तोपर्यंत समाजाचा आहे असे बोलले होते. त्यानंतर नारायणगडची गोष्ट तुम्हाला आठवत असेल. नारायणगड या ठिकाणी जी काही एक मोठी सभा झाली होती आणि जे काही नियोजन करण्यात आलं होतं 2024च्या जो विधानसभेचं होतं ती लढवण्याचा निर्णय घेण्याचं काम हे समाजाच्या माध्यमातून झालं होतं. आणि ते रॅली निघत असताना त्यांचे वडील त्या ठिकाणी रथात जवळ आले होते. त्यांचे वडील ज्या ठिकाणी वय झालेलं असते आणि वय झाल्यानंतर त्या ठिकाणी रथात बसण्याकरता मुलाला भेटण्याकरता त्या ठिकाणी गेले होते. आणि नारायण गुरु जे आहेत त्यांनी त्या महंतांनी त्यांच्या बाबाला त्या रथात बसवलं, तर पाटील लगेच फटदिशी उठले आणि स्टेजकडे गेले. हा प्रामाणिक माणूस आहे, त्याला समाजाचं घेणं आहे. बाबा, आई, मुलगा, पत्नी यामध्ये गुंतलेला नाही. आणि कोण हो असा व्यक्ती आहे की जे काही वयात आलेले लेकरं आहेत रस्त्यावर सोडून समाजासाठी झटतोय, तो काही स्वार्थासाठी आहे का? आणि पैसा जर घ्यायचा असेल, प्रसिद्धी जर कमवायची असतील त्यांना, तर पाटील कदाचित केव्हाच प्रसिद्धी कमवले असते आणि पैसासुद्धा कमवला असता. परंतु मला हे म्हणायचं आहे की जे काही संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे त्यामधले काही आरोपी असतील ते पकडल्या जात नाही, तो आंधळी पकडल्या जात नाही आणि त्या चाटेचा मोबाईल सापडत नाही. आणि त्याचबरोबर हे वाल्मिक कराड आहेत यांना कुठेतरी सजा होत नाही. एवढा मोठा मुद्दा असताना असे प्रकरणं फटदिशी उचलल्या जातात की मराठा समाजाचं कुठेतरी आरक्षणाचा मुद्दा आहे तो दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु जे आरोपी आहेत, ज्या लेकरांचा बाप गेला, ज्या पत्नीचं कुखू गेलं आणि ज्या लेकरांची, ज्या मायबापाचा पोटचा गोळा गेला, त्यावरती कोणत्याच पद्धतीची कारवाई होत नाही, त्यावरती कोणत्याच पद्धतीची सक्तीची निर्णय किंवा अधिकार गाजवला जात नाही. आणि सूर्यवंशी यांचा काय गुन्हा होता हो? त्या ठिकाणी एक भीम कार्यकर्ता म्हणून चळवळीत उतरला होता आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जे काही कारवाई करण्यात आली होती त्याला पकडण्यात आलं होतं. बरेच काही कार्यकर्ते भीम कार्यकर्ते त्या ठिकाणी पकडण्यात आले होते.
आणि त्याला पोलीस स्टेशनला टाकल्यानंतर काय मारण्यात आलं, काय चापचाप मारण्यात आलं ते त्या PMच्या रिपोर्टमध्ये दिसून आलेले आहे. आणि इतकं काही मारण्यात आलं होतं की त्यांचा त्या ठिकाणी जीव गेला. या परभणीच्या प्रकरणावरती कोणी बोलायला तयार नाही. मग कायदा संविधान असेल तर मग सगळ्यासाठीच का समान नाही? एक जर वचक असतील कायद्याची समानताची तर ती तशी पद्धतीची कारवाई त्या प्रकरणात का होत नाही? परभणीच्या प्रकरणात, बीडच्या प्रकरणात का होत नाही? असा एक मोठा मुद्दा निर्माण होतो, प्रश्न निर्माण होते. आणि त्याचबरोबर समाजाच्या पाठीमागे लागायचं, एखाद्या माणसाला टार्गेट करायचं, एखादा समाजकार्य करणाऱ्या माणसाला टार्गेट करायचं, त्यामागे तुम्ही संविधान लावता. ज्यामागे काय आहे केस असतील त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन असेल ती तुम्ही पाठीमागे लावता. आणि ज्या लोकांचा मुलगा गेला त्या विषयावरती कोणीच काही बोलायला तयार नाही, त्या विषयावरती कोणी हात घालायला तयार नाही. आणि हे जे काही चाललेले आहे हे आता सर्वांना समजत आहे. जे काही भाजपचं चालू आहे ते सामदंडभेद काय जे वापरायचा ते प्रयत्न सुरू झालेला आहे. विधानसभेत तेच झालेलं आहे. विधानसभेत काय वापरलं आणि कशा पद्धतीने निवडून आले ते सर्वांनाच माहीत आहे. आता या प्रश्नावरती खरं तर बोलणं गरजेचं होतं. आणि जे काही सूर्यवंशी यांचा खून असेल, जे काही त्यांचा मृत्यू झाला होता आणि संतोष देशमुख यांचा खून झाला होता, या प्रकरणावरती बोललंच पाहिजे. आणि मराठा समाजाला कुठेतरी न्याय हा मिळाला पाहिजे, त्याच्या बाजूला भक्कमपणे आपण उभं राहिलं पाहिजे असं मला तरी वाटते. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. जातीवाद करणारा मी व्यक्ती नाही किंवा जातीच्या भरोश्यावर मी उड्या मारणारा माणूस नाही. जे काही सत्य आहे, कोणताही समाज असो, त्या समाजाची बाजू मी मांडायला भक्कम आहे आणि मी असंच मांडत राहणार. तुमचे कमेंट काय आले त्याला मला त्या गोष्टीला मी फारसं महत्त्व देणार नाही, परंतु ज्या गोष्टी सत्य आहे ते मी बोलणार आहे. नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.